नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी आपण हरभरा पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना करणे आवश्यक आहे किंवा शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या औषधाचा वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुटवा त्या ठिकाणी निर्माण होईल, सोबतच जबरदस्त फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये येण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या घटकांचा वापर या फवारणीमध्ये करणे आवश्यक आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण करण्यासाठी कोणकोणती उपाययोजना करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना आपले हरभरा पीक पेरणीपासून ते पंचेचाळीस दिवसापर्यंत झाल्यानंतर आपण हरभरा पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे नियोजन नक्कीच करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये पाच ते दहा टक्के फुलधारणा झाल्यानंतर सुद्धा आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चांगल्या प्रकारे जर उत्पादन आपल्याला घ्यायचे असेल तर आपण योग्य वेळी हरभरा पिकामध्ये फवारणी हे करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर अळीचे दीर्घकाळ रिझल्ट नियंत्रण करण्यासाठी आपण याच्यामध्ये सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा नक्की त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोथ्रिनिफोल आणि लॅमडा सायलोथ्रिन अशा प्रकारे दोन घटक आपल्याला सिजेंटा कंपनीच्या ॲम्प्लिगो या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा मिली घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, किंवा आपण हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये एफ एम सी कंपनीचे कोराजन यासुद्धा कीटकनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला क्लोरोथ्रिनिफोल हा घटक पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी सहा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. चांगल्या प्रकारे दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाचा जोमदार फुटवा, त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या हरभरा पिकामध्ये फुलधारणा निर्माण होण्यासाठी याच्यामध्ये ॲमिनो बेस असलेले टॉनिक आपल्याला वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण गोदरेज कंपनीचे डबल या टॉनिकचा नक्कीच वापर करू शकता. डबल या टॉनिकचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण वीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे क्वांटिस यासुद्धा टॉनिकचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये फुटवा आणि फुलधारणा निर्माण होण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्यासाठी आपण पस्तीस ते चाळीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मर हे पाहायला मिळते. तर मर होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. तर बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक देखील वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे मर रोग तर होतेच, परंतु आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही येणाऱ्या काळात फुलधारणा होणार आहे तर फुलगळ हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेली पाहायला मिळू शकते. तर फुलगळ आणि मर रोग थांबवण्यासाठी चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. तर या बुर फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक वापर करत असताना यू पी एल कंपनीचे साप या बुरशीनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये तीन ते चार घटक जर वापरले तर जबरदस्त रिझल्ट या घटकाचा आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो.